नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कल्याणच्या फुल मार्केटला गुरुवारच्या उद्यापनाची खरेदी करण्यासाठी. हे कल्याणचं खूप मोठं मार्केट आहे आणि तुम्ही आजूबाजूला पण बघू शकता खूप अशी गर्दी आहे आणि या मार्केटमध्ये ना तुम्हाला सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. तर मी आता आलेली तर आहे सर्व खरेदी करण्यासाठी आणि तुम्हाला दाखवणार आहे की या मार्केटमध्ये काय काय मिळतं ते. आणि हो, जर तुम्हाला उद्याची खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर उद्या तुम्ही सकाळी येऊन खरेदी करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बाहेरच रस्त्यावरती बघा असे बसलेले आहेत. तर तुम्हाला ज्यांच्याकडे पानं, परत तुळशीपत्र, बेलपत्र पाहिजे असतील ते तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथे बघा ही सुकी तुळस पाहिजे असेल तर ती पण तुम्ही घेऊ शकता. तर असं हे मोठंच्या मोठं असं हे फुल मार्केट आहे आणि बाहेरच आहेत ना हे सगळं तुम्हाला सामान मिळेल. म्हणजे उद्या जर तुम्हाला उद्यापनासाठी फळं पाहिजे असतील तर ती पण तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथे सगळ्या प्रकारची फळं आहेत. बाहेरच बघा इथे टोपल्यांमध्ये आहेत ना 5 फळं अशी बांधून ठेवलेले. कशी आहेत आई? तर 30 रुपयाला आहेत आणि फळं पण खूप मस्त आहेत, एकदम बघा फ्रेश आहेत. 30 रुपयाला आहे. जर तुम्ही लोकल मार्केटमध्ये गेलात तर हे 50 आणि 60 रुपयाला तुम्हाला हे फळं मिळतील. आणि त्याप्रमाणे इथे पानं पण बघा ताईंकडे खूप मस्त आहेत, एकदम फ्रेश आहेत. म्हणजे उद्याचा गुरुवार, लास्टचा गुरुवार आहे, त्यासाठी जर तुम्हाला पूर्ण असं हे पूर्ण जुडी पाहिजे असेल तर बघा असे एकदम फ्रेश पानं आहेत, 10 रुपयाला आहे वेणी. त्यानंतर इथे वेणी सुद्धा आहे बघा. दादा कशी आहे वेणी? तर 20 रुपयाला एक आहे. नंतर अष्टरची जुडी. तर आता आपण असंच आत जाणार आहोत. गर्दी पण बघा खूप आहे. तर चला बघूया आत अजून काय काय आहे ते. हे बघा, हे आहे कल्याणचं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि तुम्ही गर्दी पण बघू शकता केवढी आहे. तर आता इथून असं आपण आत जाणार आहोत आणि पाहणार आहोत की अजून काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बाहेरच मी तुम्हाला सर्व दाखवलेले आहे. बघा इथे फळं आहेत, त्यानंतर इथे 5 पानं आणि इथे पण बघा इथे असे बसलेले आहेत, तिथे दुर्वा तुम्हाला पानं, म्हणजे बाहेर तुम्हाला छोट्या छोट्या वस्तू आहेत ना त्या सर्व तुम्हाला बाहेरच मिळतील. तर आता आपण आत जाऊया. पूर्ण ही 40 रुपयाची जुडी आहे, पूर्ण कमळाची फुले. किती आहे त्याच्यामध्ये? किती आहे त्याच्यामध्ये? 12 आहेत. तर हे बघू शकता. तर आता इथून असंच बघा इथे हे दुर्वा साफ करतायत, दुर्वा, त्यानंतर इथे विड्याची पानं, नारळ, तर हे सर्व तुम्हाला ना या बाजारामध्ये मिळतील. आणि उद्या गुरुवार आहे, मी सारखं सांगते तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे जास्त गर्दी आहे. तर इथे बघा, आणि मेन म्हणजे ना ह्या बाजारामध्ये ना फळांची पण अशी दुकानं लागलेली आहेत, म्हणजे एकाच ठिकाणी सगळं घेऊन जाता येईल. आणि त्यानंतर इथे वेण्या पण बघू शकता, खूप मस्त आहेत, एकदम फ्रेश आहेत. कशी आहे ताई वेणी? एक वेणी कशी आहे? 21 रुपये. तर बघा ही वेणी आहे, वेणी 21 रुपयाला आहे. म्हणजे तुम्हाला जिथे स्वस्त वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकता. तर बघा या ताईंकडे पण वेणी आणि ते अष्टरच्या जुडी कशी आहे ताई? 50ला 3. तर इथे पण तुम्ही बघू शकता बघा ह्या ताईंकडे सगळ्या अशा वेणी आहेत. त्यानंतर तुळशी पत्र, तर आता इथे कमळाचं फूल आहे. कसे आहेत कमळाचं फूल? 50 रुपयाला. किती? 50ला किती?
तर बघा 30 रुपये डझन आहे. मला पहिले 50 सांगितले आणि आता 30 रुपये डझन, 30 रुपयाला 12 आहेत. बाहेरच असं पूजेचं सर्व सामान तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे बघा, म्हणजे वेणी, पानं, त्यानंतर आंब्याचे डहाळे, हार, हे सर्व तुम्हाला इथे बाहेरच पाहायला मिळते. ते पण बघा खूप मस्त आहेत वेणी. कशी आहे दादा वेणी?
वेणी 20 रुपये ताई.
तर 20 रुपयाला वेणी आहे. त्यानंतर इथे 50चे 3, तर इथे 50चे 3, 20 रुपयाला एक आहे आणि 50चे 3 आहेत.
50चे 3 आहे.
आणि खूप मस्त अशी बनवलेली आहे बघा, एकदम भरगच्च आहे. त्यानंतर इथे केळीचे बघा खांब आहेत, म्हणजे सत्यनारायणच्या पूजेसाठी जर केळीचे खांब पाहिजे असेल ते पण तुम्ही इथून घेऊ शकता. 60 रुपयाला आहे. त्यावरती 10 रुपया. ओके, 50 रुपयाला 6. तर बघा फुटावरती आहे या काकींकडे. तर बघा एक फूट आहे 10 रुपयाला आणि जर तुम्ही जास्त घेतला तर 50 रुपयाला 6 मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला असं मस्त सजावट वगैरे करायची असेल देवीची तर बघा या ताईंकडे 100 का 15.
100 का 15 देते. आता क्या करूं, बैठ के बैठ के बुढ़ा आदमी.
तर बघा तुम्ही जर जास्त घेताय तर 100ला 15, म्हणजे उद्यापन करण्यासाठी कंपल्सरी नाही फुलंच द्यायला पाहिजे, तर तुम्ही गजरे पण देऊ शकतात. तर यांनी सांगितले 100ला 15. तर इथे बघा ही तगराची आहेत, तर हे पण फुटावरती. हे कसे आहेत? हे पण तसंच. ओके, म्हणजे तुम्ही कुठलंही घ्या फुटावरती 100ला 15 आहे आणि एक फूट घेतला तर 10 रुपयाला आहे. काकी कल्याणच्या फुल मार्केटला एंट्री केल्यानंतर आहे ना इथेच बसलेले आहेत बाहेरच. तर तुम्ही इथे एंट्री केल्यानंतर बघू शकता, म्हणजे तुम्हाला जर गजरे वगैरे घ्यायचे असेल सजावटीसाठी किंवा उद्यापनासाठी तर तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. तर चला आता आपण असंच पुढे जाऊया. तर इथे पण बघा सगळीजण अशी मस्तपैकी गजरे वगैरे घेऊन बसलेत आणि आता मी व्हिडिओ शूट करते ना तर सगळीजण असं हा आम्हाला पण दाखवा.
100ला 4 कुठे पाय देणार.
100ला बघा 100ला 5 फूट, म्हणजे प्रत्येकाकडे प्राइस वेगवेगळी आहे.
5.
आणि त्यानंतर इथे मोगरा 100ला 4 आणि हे तर हा बघा लाल फुलांचा आहे, हा पण 100ला 4.
मोगरा 100ला 4. हे बी 100ला 4 पाय देणार.
तर इथे असे वेगवेगळे फुटावरती गजरे आहेत.
किती घ्यायचे?
देवीसाठी वेणी पाहिजे असेल ना तर इथे बघा अशा मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत ना आणि वेगवेगळी अशी वेणी आहे. तर ही वेणी बघा किती सुंदर आहे, मस्त आहे. म्हणजे तुम्हाला असं वेगळं काहीतरी पाहिजे असेल ना वेणीमध्ये तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला अशा वेगवेगळ्या अशा व्हरायटी पाहायला मिळतील. कशी दादा ही? 60 रुपयाला. तर बघा 60 रुपयाला एक आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला असे खूप सारे असे कलर मिळतील. तर ही पण एक वेणी बघू शकता. आणि जर तुमच्या घरात काही लग्न वगैरे असेल किंवा तुमचे ट्रॅडिशनल काही फंक्शन असेल तर त्यासाठी पण तुम्ही ह्या अशा वेणी घेऊ शकता. त्यानंतर इथे कमळाची फुलं तर बघा किती सुंदर आहेत, म्हणजे खूपच छान वाटतायत. तर हा पूर्ण बंच आहे, हे बघा 50 रुपयाला बघा हा पूर्ण बंडल आहे, खूप सुंदर आहे बघा.
आणि इथे अष्टरची फुलं सुद्धा आहे. अष्टरची फुलं कशी आहेत?
20 आहे 15 रुपयाला.
20ला एक. ओके. <laughs> तर बघा 20ला जुडी आहे, 15 रुपयाला मिळणार तुम्हाला. म्हणजे इथे आल्यानंतर आहे ना थोडीफार बार्गेनिंग पण होणारच आहे. तर आता आपण असंच पुढे जाऊया.
वेणी पाहिजे तर वेणी पण आहे.
वेणी कशी आहे?
वेणी 50ला 3 आहे, 4.
50ला 3, 4 देणार. तर इथे आल्यानंतर बघा इथे वेण्या पण आहेत, खूप मस्त आहेत एकदम. आणि एक फुल घ्यायचं असेल तर कमळाचं एक 10 रुपयाला.
एक 10 रुपये.
बघा खूप छान आहे एकदम. तर असंच आता आपण पुढे गेल्यानंतर बघा इथे पण कमळाच्या सगळ्या जुडी आहेत. म्हणजे तुम्हाला जर लोकल मार्केटमध्ये असं हा तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल फुलांचा तर इथून आहे ना तुम्ही होलसेलमध्ये पण घेऊन जाऊ शकता. आणि हे कल्याणचं फुल मार्केट जे आहे ना हे होलसेल मार्केट आहे. म्हणजे इथे तुम्हाला जर होलसेलमध्ये फुलं पाहिजे असतील तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. पानं तुम्ही बघू शकता, इथे पानं पण बघा एकदम फ्रेश आहेत. कशी आहेत ताई? 10 रुपयाला. पाच पानं मस्त अशी फ्रेश आहेत. तर इथे आल्यानंतर ना भरपूर ठिकाणी तुम्हाला ही 5 पानं पाहायला मिळतील. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं उद्या लास्टचा गुरुवार आहे आणि उद्यापन सुद्धा आहे, तर त्यासाठी ही सर्व पानं आहेत. असं पूजेचं सामान मिळतंय. तर आता आपण तिथे जाऊया. म्हणजे फुलं घेण्यासाठी जर तुम्ही आलात आणि तुम्हाला पूजेचं सामान घ्यायचं असेल तर ते सर्व सामान तुम्हाला इथे मिळेल. बघा नारळ, त्यानंतर चुनरी आहे, त्यानंतर आसन, त्यानंतर उद्यापनासाठी लागणारं हळदी कुंकू 12 आहेत, 90 रुपयाला 12 आहेत. त्यानंतर इथे पुस्तक आहेत आणि 60 रुपये डझन. तर आता आपण इथे पाहूयात काय काय आहे. तर इथे बघा हे मकर संक्रांतीसाठी पण तुम्हाला जर पाहिजे असतील हलव्याचे दागिने ते सुद्धा आहेत. त्यानंतर इथे बघा देवीचे असे वस्त्र आहेत वेगवेगळे.
40 रुपये मीटर येत आहे.
तर 40 रुपये मीटर आहे. म्हणजे इथे आलात ना तुम्हाला सर्व पूजेचं जे साईचं सामान मिळेल बघा. म्हणजे अगदी छोटं मोठं अत्तर, त्यानंतर गणगुळी, तर हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. इथे गुरुवारचं उद्यापन करण्यासाठी जर तुम्हाला हळदी कुंकू पाहिजे असतील तर बघा खूप छान आहेत अशी पानं आहेत. तर हा जो मुखवटा आहे तो काळूआईचा मुखवटा आहे आणि बघा किती मस्त आहे एकदम आणि बघायला पण खूप छान वाटतंय. आणि मेन म्हणजे त्यांनी ना सजवून पण खूप मस्त ठेवलेली आहे. तर फळं आहेत, तर तुम्हाला 5 फळं पाहिजे असतील तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. ओके, फळं एकदम फ्रेश आहेत आणि मस्त आहेत, एकदम मोठीच्या मोठी आहेत, त्यामुळे 120 रुपयाला 5 फळं आहेत. हे बघा, तर इथे हे सीताफळ आहे बघा केवढं मोठं आहे. जर आपल्याला देवीला काहीतरी म्हणजे आपल्याला जर प्रसाद म्हणून काहीतरी दाखवायचं तर चांगलंच आपल्याला दाखवायचं, तर बघा 120 रुपयाला आहेत. 50 रुपये डझन, तर 50 रुपये डझन केळी आहेत. फुल मार्केट तर बघा समोर आहे आणि बाहेरच तुम्हाला इथनं अर्ध्या गोष्टी मिळून जातील. तर इथे बघा पानं आहेत, विड्याची पानं. कशी आहे दादा विड्याची पानं?
50 रुपयाला 100 आहे.
50 रुपयाला 100 आहे. त्यानंतर तुळशीपत्र, दुर्वा, तर इथे हे सर्व तुम्हाला आहे ना बाहेरच पाहायला मिळेल. तर इथे बेल आहे, बेलपत्र आहेत. ते तुळशीची आपण इथे दुर्वाची जुडी विचारूया, कशी कशी आहे दुर्वाची जुडी?
तर 10 रुपयाला बघा केवढी मोठी जुडी आहे. खूप सुंदर असे हार बनवून ठेवलेले आहेत, लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे ते इथे हार तुम्हाला मिळतील. त्यानंतर इथे ह्या ताईंनी बघा ह्या वेणी, कळ्यांची वेणी बनवलेली आहे, खूप छान आहे कलरमध्ये. कशी आहे ताई ही? बघा 20ला एक आहे आणि 50ला 3. तुमच्या घरी काही फंक्शन वगैरे असेल आणि तुम्हाला जर फ्लॉवर्स पाहिजे असतील तर तुम्ही इथून हे घेऊ शकतात. 10 फुलं आहेत ह्याच्यामध्ये 70 रुपयाला आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे तर ते तुम्ही घेऊ शकता. इथे खूप छान आहे ते एकदम. की मार्गशीर्ष महिन्यातील लास्टचा गुरुवार आहे आणि उद्यापन सुद्धा आहे, तर उद्यापनासाठी जर तुम्हाला गुलाबाची फुलं पाहिजे असतील तर ती तुम्ही इथून घेऊ शकतात. तर 150 रुपयाला हा ही पूर्ण जुडीमध्ये बघा पूर्ण 20 फुलं आहेत आणि जर तुम्हाला कलरमध्ये पाहिजे असतील तर ती सुद्धा आहेत. येल्लो कलरमध्ये, त्यानंतर पर्पल, इथे बघा पिंक कलर, तशा वेगवेगळ्या कलरमध्ये. आणि ही येल्लो कलरची कशी आहेत? 200 रुपयाला 20 फुलं आहेत. पण बघा खूप सुंदर आहेत फुलं, म्हणजे यांच्याकडे इथे जर आलात ना एका साईडला तर तुम्हाला अशी तर वेगवेगळी फुलं पाहायला मिळतील. आणि ही पण अष्टरचीच फुलं आहेत. तर वाव, ही किती मस्त आहेत फुलं, असं वाटत की ही नकली फुलं आहेत पण ॲक्च्युली नकली नाही, ओरिजिनल आहेत. तर किती सुंदर वाटत आहेत. म्हणजे तुम्हाला जर अशी फुलं वाटण्यासाठी पाहिजे असतील उद्याच्या उद्यापनासाठी तर तुम्ही या दादांकडे घेऊन जाऊ शकता. तर ही अशी पण अष्टरचीच आहेत पण थोडीशी वेगळी आहेत. तर ह्याच्यामध्ये पण बघा तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. तर ते शेवंती आहे आणि किती मस्त आहेत, एकदम फ्रेश आहेत एकदम. तर ही पण फुलं बघा खूप छान आहेत. त्यानंतर इथे बघा हे छोटी फुलं आहेत आणि याच्यामध्ये तर तुम्हाला इथे बघा हा एक कलर पाहायला मिळेल. तर ह्या दादांचं दुकान जे आहे ना बघा इथे ही कमानी आहे. या कमानीतून आत आल्यानंतर या फुल मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतरच दादांचं हे दुकान आहे आणि यांच्याकडे ना सुंदर अशी वेगवेगळ्या कलरमध्ये अशी फुलं आहेत. पूजेसाठी आपल्याला जी फुलं लागतात ती इथे बघा बाहेरच तुम्हाला इथे पाहायला मिळते, अशी मस्त टोपल्यांमध्ये भरून ठेवलेली आहेत. तर इथे बघा ही सफेद शेवंती आहे, नंतर त्यानंतर इथे बघा येल्लो कलरची शेवंती, गोंडा, दोन कलरमध्ये गोंडा, त्यानंतर गुलाबाची फुलं. तर ही अशी वेगवेगळी फुलं आहेत ना तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे बघा गोंडा आहे 80 रुपये किलो. त्यानंतर इथे हा पिवळा गोंडा आहे तो पण 80 रुपये किलो आहे. इथे बघा ही छोटी छोटी गुलाबाची फुलं आहेत तर ती पण तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे तुम्हाला खूप सारा असा गोंडा पाहिजे असेल तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथे आहेत ना तुम्हाला सर्व प्रकारची फुलं मिळते दोन्ही साईडला. तर इथे बघा इथे छोटा गोंडा आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे असे प्रकार पाहायला मिळतील. तर इथे दोन्ही साईडला असेल तर इथे तर बघा मस्त अशी फ्रेश अशी तुम्हाला अशा दोन कलरमध्ये गोंडा आहे. इथे 50 रुपये किलो गोंडा आहेत. आणि इथे आहेत ना तुम्हाला शेवंती, अस्टर अशी वेगवेगळी फुलं पाहिजे असतील तर तुम्ही इथे या मार्केटमध्ये येऊ शकता. तर आता उद्या उद्यापन आहे तर इथे बघा अस्टर आहे. कशी जुडी दादा? जुडी कशी आहे?
जुडी ती 10 रुपयाला एक जुडी.
10 रुपयाला एक जुडी. किती फुलं आहे त्याच्यामध्ये?
5 फुले, 5.
तर बघा 10 रुपयाला जुडी आहे आणि याच्यामध्ये 5 फुलं आहेत. तुमच्या घरी काही फंक्शन असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर फुलं पाहिजे असतील ना तर तुम्हाला पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो म्हणजे जेवढी फुलं पाहिजे ना तेवढी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. आणि हे जे मार्केट आहे ना हे होलसेल मार्केट आहे. त्याने तुम्ही गोंडा पण बघा किती मस्त आहे, एकदम मोठंच्या मोठं आहे. त्यानंतर तुम्ही इथे हा पिवळा गोंडा आहे. तर इथे अस्टर तर बघा किती सारा आहे. तर याच्यामध्ये आपण विचारूया कशी जुडी आहे ती. कशी जुडी आहे दादा? 5 रुपयाला जुडी आहे बघा. म्हणजे तुम्ही बघू शकता की एवढं स्वस्त आहे. म्हणजे हे होलसेल, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे होलसेल मार्केट आहे.
इथे आल्यानंतर आहे ना तुम्हाला शोधून घ्यायचे. आता इथे पण आहेत फुलं. ही कशी आहे ताई? कशी दादा? 6 रुपयाला. तर बघा खूप छान आहेत, एकदम फ्रेश आहेत फुलं. 6 रुपयाला जुडी आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळे भाव आहेत आणि जर तुम्ही ते बार्गेनिंग करून घेऊ शकता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या साईडला 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, तर असे हे वेगवेगळे अस्टरचे भाव आहेत. तर तुम्हाला जिथे पाहिजे तिथे तुम्ही फुलं घेऊ शकता. तर इथे पण बघा मस्त आहेत असे असे टोपल्यांमध्ये आहेत असे भरगच्च असे गोंडे भरून ठेवलेले आहेत. जसं मी सांगितलं की तुमच्या घरी काही फंक्शन असेल किंवा पूजा असेल तर त्यासाठी तुम्ही आहे ना इथून हे असे गोंडा, शेवंती किलोमध्ये अर्धा किलो पाहिजे असेल तर मला जसं पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही इथून घेऊ शकता. तुम्हाला घरी पण हार बनवायचा असेल तर इथून ही अशी फुलं घेऊन जाऊ शकता. कारण का बाहेर जर तुम्ही लोकल मार्केटला गेलं तर तुम्हाला 30 आणि 50 रुपयाला मोठा हार मिळतो आणि तुम्ही जर इथून ही अशी फुलं घेऊन तुम्हाला हवा तसा तुम्ही हार बनवू शकता. तर इथे हा अस्टर बघा किती सुंदर आहेत, म्हणजे एकदम फ्रेश आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला देवीला सजवण्यासाठी जर तुम्हाला अशा टाईपमध्ये जर फुलं पाहिजे असतील, देवीला सजवण्यासाठी जर तुम्हाला असा अस्टर पाहिजे असेल ना तर बघा खूप छान आहे. त्यानंतर इथे शेवंती आहे. तर शेवंतीमध्ये पण बघा एकदम फ्रेश शेवंती आहे, येलो कलर, व्हाईट कलर. ही कशी दादा शेवंती? 250 रुपये किलो आहेत. म्हणजे जसं तुम्हाला सजवण्यासाठी जशी फुलं पाहिजे तशी वेगवेगळी फुलं तुम्हाला इथे मिळतील.
आणि सोबत हे पण आहे.
त्यानंतर इथे गुलाबाची फुलं आहेत. तर गुलाबाची फुलं तर बघा किती मस्त आहेत, एकदम लाल लाल भडक.
फुलं नाही आहेत, म्हणजे गुलाबाची फुलं आणि मोठी फुलं आहेत फुल.
तर यांच्या पाकळ्यांचा आपण वापर करून आहे ना डेकोरेशन वगैरे करू शकतो. आणि बघा ना केवढी मोठी आहे तशी ही. तर याच्यामध्ये आहेत ना ही बघा तुम्हाला अजून एक दाखवते, जर कळी पाहिजे असेल किंवा मग तुम्हाला असे फूल पाहिजे असतील ना तर ही फुलं वापरून तुम्ही हार, वेणी हे असे बनवू शकतात. हा गाजरचा पाला आहे, म्हणजे डेकोरेशन वगैरे करण्यासाठी ना तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. पूर्ण अशी जुडीच्या जुडी आहे. काही तगरची फुलं आहेत. कशी आहे दादा ही?
120 रुपये किलो.
तर बघा 120 रुपये किलो आहेत. म्हणजे तुम्हाला जर अशी सुट्टी फुलं पाहिजे असतील ना ती सुद्धा तुम्हाला इथे या मार्केटमध्ये मिळणार आहेत. ही कनेरची फुलं आहेत, अशी फ्रेश फुलं आहेत. म्हणजे तुम्हाला जर गजरे वगैरे बनवण्यासाठी आहेत ना तुम्ही ही फुलं घेऊन जाऊ शकता. अशी ओतूनच ठेवलेली आहेत खाली, तर तुम्हाला जिथे फुलं चांगली वाटेल तिथे तुम्ही फुलं घेऊ शकता. तर बघा काय मस्त वाटतायत बघायला पण. तुम्ही जेवढ्या लवकर येणार तेवढे तुम्हाला अशी फ्रेश आणि मस्तपैकी स्वस्तमध्ये अशी फुलं मिळतील. आणि होलसेलमध्ये पाहिजे असतील ना तर ती फुलं सुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर हे बघा 120 रुपये किलो, हा 120 रुपये किलो शेवंती आहे. आत आल्यानंतर तुम्हाला जिथे फ्रेश फुलं वाटतात तिथे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला कुठेही कोणी बोलणार नाही की आमच्याकडे घ्या म्हणून. आणि बघा इथे घेण्यासाठी, फुलं घेण्यासाठी पण केवढी लोकं येतात या फुल मार्केटला. आणि हे कल्याणमधलं आहे ना, हे खूप मोठंच्या मोठं असं हे फुल मार्केट आहे. त्यामुळे याच्यामध्ये ना इथे गर्दी पण खूप आहे. म्हणजे कल्याण, भिवंडी, त्यानंतर इथे डोंबिवली वगैरे ही सर्व लोकं आहेत ना इथे ही फुलं घेण्यासाठी येतात. आणि इथे तुम्हाला सर्व प्रकारची फुलं, तर गोंडा तर बघा किती मस्त आहेत, एकदम पिवळ्या कलरचा गोंडा आहे इथे. त्यानंतर इथे मी जसं तुम्हाला सांगितलं अष्टरमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर हा पण एक बघा खूप मस्त आहे एकदम. आपल्याला बघा सर्वात अशी मोठी शेवंती पाहायला मिळते. आणि याच्यामध्ये आहे ना ही शेवंती तर बघा केवढी मोठीच्या मोठी आहे. ही आहे 200 रुपये किलो.
गुरुवारच्या पूजेसाठी जी 5 फळं लागतात तर ती पण दादांनी इथे अशी बांधून ठेवलेली आहेत. म्हणजे या फुल मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण फुल मार्केट फिरायचं आहे, मग तुम्हाला इथे फक्त नुसती फुलंच नाही तर तुम्हाला गुरुवारच्या पूजेसाठी लागणारं सर्व सामान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आता ही फळं जर तुम्ही बघताय तर बघा एकदम मस्त आहेत, एकदम फ्रेश आहे. इथे पेरू, संत्र, चिकू, सफरचंद आणि इथे डाळिंब अशी ही 5-5 फळं अशी इथे बांधून ठेवलेली आहेत. इथे बघा ही 50 रुपयाला तुम्हाला अशी 5 फळं मिळतील. तुम्हाला इथे असे लहान मोठे सर्व टाईपमध्ये हार पाहायला मिळतील. तर इथे बघा खूप छान असे हार ठेवलेले आहेत. तर हा एक हार बघा खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे बघा असे हे ना वेगवेगळे असे डिझाईनमध्ये असे हार बनवून ठेवलेले आहेत. आपण हा विचार, दादा हा कसा आहे हार? तर 150 रुपयाला हार आहे. बघा किती सुंदर बनवलेला आहे. तर तुम्हाला लहान मोठे असे सर्व प्रकारचे हार इथे मिळतील. 30 रुपयाला बघा खूप छान असे वेगवेगळे असे फुलांमध्ये असे हार बनवून ठेवलेले आहेत. की कल्याणच्या फुल मार्केटमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला सर्व प्रकारचं सामान मिळणार. आता तुम्हाला मी हार सुद्धा दाखवते. तर शॉप असेल किंवा ऑफिस असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर असे रेडीमेड हार पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला जर सिंगल पाहिजे असतील किंवा असं रेडीमेड पाहिजे असतील तर तुम्हाला इथे पहिली ना ऑर्डर द्यावी लागेल. तर इथे बघा हे दादा आहेत, त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
50 फूट 100 फूट किती पाहिजे भेटतं.
ओके. त्यानंतर बेबी शॉवरसाठी लागणारं पण साहित्य तुम्हाला इथे मिळणार आहे. तर इथे बघा हे धनुष्यबाण ठेवलेलं आहे. तर बघा मस्त असं फुलांनी सजवलेलं आहे. त्यानंतर इथे परडी आहे. तर बघा हे खूप असे सुंदर आहे. तर बुकमध्ये तुम्हाला असे वेगवेगळे असे सेट पाहायला मिळतील आणि या सेटमध्ये आणि या बुकमधून बघून तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही त्यांना ऑर्डर करू शकता. मी तुम्हाला मगाचपासून सांगते की कल्याण फुल मार्केटमध्ये ना तुम्हाला फ्रेश फुलं, त्यानंतर गजरे वगैरे मिळतात. तर तुम्ही इथे बघू शकतात बघा सर्व असे तुम्हाला फ्रेश असे गजरे वगैरे मिळतील पाहायला. आणि इथे बघा हे दादा आहेत ना बनवत आहेत, म्हणजे मगाशी मी तुम्हाला जी फुलं दाखवली तिथून ही सर्व फुलं घेऊन येतात. आणि इथे हे अशी ना बघा कंटिन्युअसली ना तुम्हाला इथे अशी ह्या गजरे हार वगैरे बनवताना दिसतील. आणि त्यानंतर इथे विकले पण जातात, कारण का कंटिन्यू आहेत ना ह्या मार्केटमध्ये ना गर्दी असते आणि हे मार्केट दिवसभर असल्यामुळे ना हे लोक एका साईडला बसून आहेत ना असे गजरे वगैरे बनवत असतात. तर आता आपण असंच पुढे जाऊया. तर इथे बघा एका साईडला हे बुके ठेवलेले आहेत. काही फंक्शन असेल तर त्यासाठी तुम्हाला जर बुके पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला लहान मोठे सर्व प्रकारचे बुके इथे मिळतील. मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही ज्या वस्तू खरेदी कराल ना त्याच्यामध्ये बार्गेनिंगसुद्धा होते आणि जर समजा जिथे करत नसेल तिथे 2-3 ठिकाणी तुम्ही विचारा आणि तुम्हाला जिथे स्वस्त वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कल्याणच्या फुल मार्केटमध्ये गुरुवारच्या उद्यापनासाठी काय काय खरेदी करता येईल हे सर्व दाखवलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला रेटसुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ही सर्व खरेदी करायची असेल तर हे मार्केट दिवसभर असतं, तुम्ही दिवसभर येऊ शकता किंवा उद्या सकाळी आला तर तुम्हाला अजून फ्रेश फुलं मिळतील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.